नमस्कार, माझे नाव कल्याणी गजानन साखरे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे.
सर, तुझं काय आहे?
मी तुम्हाला आमच्या ग्रंथालयामधील एका पुस्तकाची पुस्तकामधील एक गोष्ट सांगणार आहे.
पुस्तक व्हिडिओ काढला दिल्यानंतरच द्यायचं. तुमची खरी कॉम्पिटिशन तुम्ही दोघीतच आहे.
या पुस्तकाचे नाव आहे गुलाबी रंगाचा फ्रॉक. या पुस्तकाचे लेखक आहेत सुभाषचंद्र बोस. या पुस्तकाची किंमत आहे पंचवीस रुपये.
काय टेंडरेन भाई, काय हिम्मत आहे का?
मी तुम्हाला आता सांगायला सुरुवात करते. एक मुलगी होती, तिचे नाव होते मीनू. ती रामपुरी नावाच्या गावामध्ये राहत असे. तिचे वडील लहानपणी वा वारले होते. ती तिच्या आईसोबत राहत असे. तिची आई लोकांच्या वावरामध्ये जाऊन काम करत असे आणि पैसे आणत असे आणि त्या पैशाने त्या दोघीजणी संध्याकाळ आणि सकाळचं जेवण करत असे. एक दिवस मीनू शाळेत गेली आणि तिच्या मैत्रिणीचा बर बर्थडे होता. तिची मैत्रीण गुलाबी रंगाचा फ्रॉक घालून आली होती. मीनूला तो खूप आवडला. मीनू वर्गात देखील त्या तिच्याकडेच बघत होती, कारण तिला तो फ्रॉक खूप आवडला होता. मीनू शाळा सुटल्यानंतर घरी परतली. आईला म्हणाली, आई, मला देखील माझ्या मैत्रिणीसारखा गुलाबी रंगाचा फ्रॉक हवा आहे. मीनूची आई म्हणाली, आपल्याकडे इत एवढे पैसे नाहीत, आपण सध्या फ्रॉक घेऊ शकत नाही. मी तुम्हाला मी तुला कधी नंतर कधी घेऊन देईल. पण मीनू म्हणाली, नाही, मला आत्ताच हवा आहे, मला आत्ताच हवा आहे. म्हणून तिची आई म्हणाली, तिच्या आईने तिला तिच्या आईने तिला एक धपाटा बसवला आणि म्हणाली, ओरडू नकोस, जा जा आणि अभ्यास कर. मीनू रडतच गेली. तिच्या रूममध्ये गेल्यानंतर ती खूप रडत होती. तेव्हा खिडकीमध्ये तिला एक चिमुकली मनीमाऊ दिसली. ती तिच्याकडे पळाली आणि बघेल तिच्या त्या मनीमाऊ माऊचं पिल्लू होतं. ते खूप छान होतं.
तेवढे तेवढे मार्क्स भरून द्या म्हणून टाकू नाही तर बरं.
तिने तिला घेतले. तिला ते पिल्लू खूप आवडलं होतं, म्हणून ती त्या पिल्ल्याच्या मागे गेली. ते पिल्लू तिला खिडकीच्या बाहेर घेऊन गेलं आणि ते एका ग गवताच्या जागेवर पोहोचले. तिथे खूपच छान फुलं होती. मीनूला ती जागा खूप आवडली. मीनू तिथेच बसून राहिली व मनू मनीमाऊ तिच्या संगेच होती.
मनीमाऊ देखील खूप खुश होती. मनीमाऊ दररोज तिथे येत असे म्हणून तिला नवे तिथल्या खूप गोष्टी माहीत होत्या. मनीमाऊ नंतर मीनू मनीमाऊ पळतच गेली. मीनू मनीमाऊच्या माहे मागे गेली. मनीमाऊ एका फुलाच्या बागेत गेली. ती बाग गुलाबाच्या फुलाची होती. ते फुलं खूपच छान होते आणि मीनू मीनूला तिच्या मैत्रिणीचा ड्रेस आवडलेला होता. त्याच रंगाची ती फुलं होती. मीनूने त्या बागेतील थोडीशी फुले घेतली आणि ती घरी परतली. घरी गेल्याच्यानंतर तिने त्या फुलांच्या पाकळ्या गोळा केल्या आणि कूट वाळू घातल्या. वाळू घातल्याच्या नंतर तिने त्या खलबत्त्यात कुटल्या आणि त्यांचं पीठ तयार केलं. तिने तिच्या जवळ असलेला एक फ्रॉक घेतला आणि त्या फ्रॉकवर ती पावडर वल्ल करून लावू लागली. आणि थोड्या वेळात तिने पूर्ण ड्रेसला ते कलर लावून दिला. ड्रेस गुलाबी रंगाचा दिसत होता आणि खूप छान दिसत होता. आणि तिने नंतर एक फूल तोडून आणले आणि ते देखील ड्रेसला लावले आणि ती आईकडे गेली आणि म्हणाली, आई आई बघ मी गुल गुलाबी रंगाचा फ्रॉक आणला. आई म्हणाली, तू कुठून आणला? तर तिने ती सगळी गोष्ट आईला सांगितली. आई म्हणाली, आता तुझ्याकडे गुलाबी रंगाचा फ्रॉक आहे, पण हे तुझ्या बड्डेला घाल. मीनू म्हणाली, ठीक आहे. मीनूने तो ड्रेस कपाटामध्ये ठेवला आणि मग ती जेवायला बसली. जेवण केल्यानंतर तिने ती तिच्या रूममध्ये गेले आणि ती ती खूप त्या ड्रेसलाच बघत बसलेली होती.
पलीकडे ऑफिसमध्ये कोणतरी नेऊन ठेवली.
तो ड्रेस देखील तिला खूप आवडला. दुसऱ्या दिवशी ती तो ड्रेस शाळेत घालून गेली आणि मैत्रिणींना म्हणाली, हे बघा, माझ्याकडं देखील तुमच्यावानी ड्रेस आहे. मैत्रिणी देखील खुश झाल्या आणि मीनू खुश झाली. धन्यवाद.